मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की गाई म्हैस गाभण का राहत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी असे असतात जे आपल्याला विचारतात की आमची गाई गाभण राहत नाही, एकदा भरली, दोनदा भरली, तीनदा भरली, चार वेळा भरली, पाच वेळा भरली तरी गाई गाभण राहत नाही. मग याच्यावरती काय उपाय आहे, कारण काय, याची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज चर्चा करणार आहोत. सुरुवात आधी बघा करूया की गाई म्हैस गाभण का राहत नाही. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे कारण आहे, शास्त्रीय कारण जर बघितलं तर वातावरण आहे किंवा त्याच्यानंतर गाईच्या शरीराची रचना आहे किंवा ते गाईला कोणत्या प्रकारे आपण चारा देतो आहे किंवा गाईला भरण्याची कोणती पद्धत वापरतोय, कृत्रिम रेतन वापरतोय का पाणी व्यवस्थित देत नाही किंवा तिला व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित चारा पाणी करत नाही, त्याच्यामुळे जर गाईची वाढ खुंटते व गाईची वाढ खुंटल्यामुळे योनी मार्गाची अपूर्ण वाढ होते, गर्भाशयाची अपूर्ण वाढ होते. आता याच्यावरती काय उपाय करायचा आहे बघा, तर आपल्याला कापूर, जो भीमसेन कापूर आपण म्हणतो, हा तुमच्या किराणामध्ये सहज मिळतो. आपल्याला 10 ग्रॅम कापूर, साधारणतः 30 रुपयाचा कापूर आपल्याला रोज गाईला भरल्यानंतर रोज सकाळी 4 दिवस द्यायचा आहे. असा 4 दिवस कापूर दिल्यामुळे काय होते, कापूरमध्ये नैसर्गिक गुणधर्म असतो की जनावरांचे पिशवी साफ करण्याचं ते काम ते करत असतं. त्याच्यानंतर जे काही तुमच्या शरीरातलं तापमान आहे, तापमान कमी करायचं काम कापूर करत असतो. कापुरामुळे तुमचा गर्भ हा व्यवस्थितपणे राहतो आणि गर्भ राहिल्यानंतर आपल्याला गाईचं जे काय रेतन आहे ते रेतन व्यवस्थित होतं व त्याच्यानंतर गाय गाभण राहण्यास फायदा होतो. अशा प्रकारे आपल्याला कापूरचा वापर करून आपल्याला नैसर्गिक पद्धतीने आपले पहिल्याच प्रयत्नामध्ये गाई तुमची गाभण राहणार आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा खर्च वाचणार आहे व इतर लवकरात लवकर दूध उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. जर आपणास हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा व इतर शेतकरी मित्रांबरोबर ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.